नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला 29 तारखेला आंदोलन मोठे करत आहेत. एकच मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षण आणि सकल मराठा समाज खर्डी तालुका पंढरपूर येथील सर्व मराठा समाज या ठिकाणी खर्डीपासून ते मुंबईपर्यंत निघालेला आहे. टेम्पो असेल, प्रत्येक वाहनातून निघालेले आहेत. या सकल मराठ्यातील कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. दादा, काय आणि किती आपण खर्डीतून किती वाहनं आपण घेऊन सध्या मुंबईच्या दिशेने निघलेलो आहे?
आमच्यातून आता खर्डीतून 2 आयशर आणि 5 पिकअप आणि बाकीचे एक 10-15 फोर व्हीलर आहेत. आणि आम्ही एक महिन्याचं राशन घेऊन आता आम्ही जरांगे पाटला मुंबई दिशेने आम्ही निघालो. आता एक 10 मिनिटं घालतोय आम्ही इथून.
साधारण काय काय राशन घेतलेलं आहे आणि काय काय सुविधा करण्यात आल्या? कारण मुंबईत जायचं म्हटलं तर आपण घर सोडलं तर सगळंच विकत घ्यावं लागतं. त्या अनुषंगाने काय काय तयारी केली आहे?
आम्ही पाण्यापासून राहण्याची सोय सगळं पावसानं आम्हाला निवारा केलेला सगळ्या टेम्पोमध्ये आणि एक महिन्या जेवढं आम्हाला राशन पुरील अशा हिशोबानं आम्ही सगळे पाण्यापासून तयारी करून चाललो आहे आम्ही मुंबईला.
दादा, मनोज दादा जरांगे पाटील आहे ते नेहमीच आरक्षणाच्या संदर्भात आहे, परंतु शासन उदासीन कुठंतरी दिसतंय आणि तुमच्या मागण्या ज्या आहेत आरक्षणाच्या ज्या मान्य केल्या जातात वारंवार आंदोलन करावं लागतंय.
आता ही शेवटचं आंदोलन असेल आणि ह्या आंदोलनात आम्ही विजय घेऊनच माघारी येणार. आता हां.
विजय घेऊन येणार. साधारण किती युवक असतात, मराठा समाज किती मध्ये येत असणार?
आमच्या गावातून साधारणतः एक 200 ते 250 तर युवा सगळी युवा आहेत सगळी आणि 200-250 चाललीत.
बर, एवढा मोठा जत्था घेऊन तुम्ही मुंबई दिशेने निघालेला आहे.
निघालो आता एक 10 मिनिटात निघतोय आम्ही.
साधारणतः आरक्षण जे पाहिजे आहे ते कुठल्या कास्टमधून आपल्याला पाहिजे दादा?
आता आम्हाला OBC मधून आरक्षण पाहिजे. आता ठाम आहे.
पूर्ण ठाम आहे तुम्ही.
आता ह्या मत आता माघारीच येत नाही त्याशिवाय आम्ही.
सर्व सकल मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. पंढरपूर तालुका खर्डी येथील सर्व सकल मराठा समाज एकवटला असून मुंबईच्या दिशेने निघाला आहे. दादा, काय आज नियोजन असणार आहे? दादांनी हाक दिलेले आहे आणि तुम्ही त्यांना साथ देताय आणि मुंबईच्या दिशेने निघालेला आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे सुरुवातीचं आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर मराठा मागण्या करत असताना या दयनीय गेंड्याची कातडी असणाऱ्या सरकारनं लाठीचार्ज केला, गोळ्या झाडल्या आणि सर्वसामान्य मराठ्यावर ह्या महाराष्ट्रामध्ये अन्याय केला. त्याचाच उद्रेक म्हणून ह्या महाराष्ट्रातला सर्व गरजवंत मराठा असणारा हा मराठा समाज एकवटला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिला. मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर खऱ्या अर्थानं जर निस्वार्थीपणे नेतृत्व करणारा व्यक्ती मिळाला असेल तर तो म्हणजे आमचे दैवत सन्माननीय श्री संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहे. यांनी गेल्या वेळेला सुद्धा जे आंदोलन पुकारलं आणि मुंबईला गेले, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी तो GR दिला की मराठा समाजाला कुणबीतूनच आरक्षण देणार.
पण काही राजकीय दबावापोटी त्यांना ते शक्य झालं नाही आणि त्यानंतर आमच्या समाजाची फसवणूक झाली हे सकल मराठा समाजाच्या लक्षात आलं आणि त्याचाच उद्रेक म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी 29 तारखेचा मोर्चा काढलेला आहे आणि त्यासाठी आम्ही खर्डी गावातून हजारोच्या संख्येने गरजवंत मराठा असणारे तरुण जात आहोत.
काय मागणी असणार आहे? कारण मराठा समाजाला वारंवार आंदोलनच करावं लागतंय, तरी सुद्धा यश नाही येत नाहीये.
ह्या सरकारनं काढलेल्या पळवाट आहेत, ESW असेल, वेगवेगळी नावं देऊन मराठा समाजाला या आरक्षणाच्या याच्यातून बाजूला कसं करता येईल हा ह्या सरकारचा, सरकार कोणतंही असू द्या, ह्या मराठा तरुणांना न्याय न देण्याच्या भूमिकेत राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, काँग्रेस असू द्या, भाजप असू द्या, या राज्यातल्या कोणत्याही राज्यकर्त्याचं सरकार असू द्या, पण मराठा समाजाला न्याय मिळाला नाही पाहिजे ही भूमिका ह्या सगळ्यांची आहे. 10%, 16%, 14% ही सर्व आमच्या समाजाची झालेली फसवणूक आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं ज्या वेळेला न्यायालय हे आमचं आरक्षण मंजूर करेल, न्यायालयातून जे आरक्षण सरकार ज्या वेळेला भक्कमपणे बाजू मांडून आमचं आरक्षण सिद्ध करेल त्या वेळेला आम्हाला आरक्षण मिळालं असं आमचा मराठा समाज समजेल.
शेवटचा प्रश्न असणार आहे की मराठा खासदार आमदार जास्त संख्येने आहेत तरी सुद्धा मराठा आरक्षणापासून वंचितच राहिला जातो.
मराठा आरक्षणापासून वंचित राहिला म्हणजे खासदार आमदार हे सध्याला दलालाच्या भूमिकेत आहेत. राज्यसत्ता आणि मराठा गरजवंत मराठा समाज यांच्यामधले हे दलाली करण्याचं काम करतायत. यांनी आत्तापर्यंत स्वतःच्याच नातलगांना जे काय मुलं असतील, भाऊ असतील, पुतण्या असतील, भाचे असतील यांना सत्ता केंद्रित राजकारण केलेलं आहे. कधीसुद्धा सर्वसामान्य हे मराठा जरी असले तरी यांनी मराठ्याच्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला कधीही न्याय दिलेला नाही. त्यामुळे जो आमच्यासोबत लढाईत असेल त्यालाच आम्ही फक्त मराठा समजतो आणि जो खासदार असेल, आमदार असेल, तो जिल्हा परिषद सदस्य असेल, जो मराठा आरक्षणात लढाईत नसेल तो मराठा नाही हे आमचा मराठा समाज समजतो.
अशा पद्धतीने आहे खर्डी तालुका पंढरपूर येथून जे सकल मराठा समाज मुंबईच्या दिशेने ऊन वारा पाऊस यांचे कोणतीही तमा न करता आणि सर्व काही जे काही साहित्य इमर्जन्सी असणार आहे, जसं की जेवण असेल, पाणी असेल, हे सर्व घेऊन हे समाज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे.
बोला की. आहे की ते छत्रपती शिवाजी महाराज.
मी कॅमेरामन सह नाथा सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
हा बोला की.
हे खर्डी तालुका पंढरपूर येथून सकल मराठा समाज मुंबईच्या दिशेनं सध्या निघालेला आहे.